तर बघा काय बातमी आहे, शाळा हे जून महिन्यापासून चालू होणार आहे. यंदापासून सी बी एस सीच्या धर्तीवर पहिलीचा अभ्यासक्रम राहणार आहे. नव्या शैक्षणिक वर्षात राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा सी बी एस सीच्या धर्तीवर एक एप्रिलपासून नव्हे तर जूनपासून सुरू होणार असल्याचं शिक्षण विभागानं स्पष्ट केलं आहे. या वर्षात पहिलीच्या विद्यार्थ्यांना राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार नवा अभ्यासक्रम लागू होणार आहे. या अभ्यासक्रमाची आखणी सी बी एस सीच्या धर्तीवर केली जाणार आहे. या काळात शाळांच्या अन्य वेळापत्रकात काही बदल झाला नाही असं शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलं. नव्या राष्ट्रीय धोरणाशी सुसंगत टप्पा असा अभ्यासक्रम सन दोन हजार चोवीसमध्ये प्रसिद्ध झालेला राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आला आहे. या आराखड्याची आणि पर्यायाने एन ई पीची अंमलबजावणी येत्या ती येत्या तीन वर्षात टप्प्याटप्प्यात करण्यात येणार असल्याचं वृत्त सर्वप्रथम महाराष्ट्र टाइमने तेरा फेब्रुवारीच्या अंकात प्रसिद्ध केलं होतं. या वृत्तात पुढील शैक्षणिक वर्षापासून पहिली व शक्य असल्यास दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी सी बी एस सीच्या धर्तीवर अभ्यासक्रम आणि पर्यायाने एन ई पीची अंमलबजावणी केली जाईल असं नमूद करण्यात आलं होतं. त्यानंतर शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सी बी एस सीच्या धर्तीवर अभ्यासक्रमात बदल होणार असल्याची माहिती दिली. मात्र यात अभ्यासक्रमाऐवजी सी बी एस सीच्या धर्तीवर शैक्षणिक वर्षात बदल होणार असल्याचं वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर शिक्षक, शाळा प्रशासन, विद्यार्थी आणि पालक या सर्व घटकांमध्ये स संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. एवढा मोठा बदल करण्याआधी शिक्षण विभागाने कोणत्याही संबंधित घटकाला विचारात का घेतले नाही असा सूर या विविध शिक्षक, मुख्याध्यापक आणि पालक संघटनेकडून लावला जात होता. याबाबत राज्याचे शिक्षण आयुक्त सचिन सचिंद्र प्रतापसिंह यांनी विचारले असता त्यांनी शाळेच्या वेळापत्रकात यंदा तस तरी कसा कोणता बदल होणार नसल्याचं सूतोवाच केलं आहे. शिक्षण विभागाच्या राज्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे पहिली आणि शक्य असल्यास दुसरीसाठी एन ई पी लागू करणं म्हणजेच राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार नवीन पुस्तकं आणि बदललेल्या पद्धतीने शिक्षण देणे हा बदल होणार आहे. मात्र शाळा नेहमीप्रमाणे जूनमध्ये सुरू होतील असेही त्यांनी स्पष्ट केलं आहे. सी बी एस सीच्या शैक्षणिक वर्षाप्रमाणे राज्यातील शाळाही एप्रिलप्रमाणे सुरू करायच्या का याचा निर्णय शाळा, विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्या संघटनांशी चर्चा केल्याशिवाय घेतला जाणार नाही. महाराष्ट्रातील भौगोलिक हवामानाची स्थिती लक्षात घेऊन तसा निर्णय घेतला जाईल. यंदापासून असा बदल होणार नाही. हा बदल करण्यासाठी विविध पातळ्यावर तयार करायला तयारी करावी लागेल असं आयुक्त शालेय शिक्षण विभाग यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.